महाराष्ट्र राज्याचे मत्स्य आणि बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी कणकवलीच्या ओम गणेश निवासस्थानी मोठी गर्दी उसळली होती. सकाळी अकरा वाजण्याच्या सुमाराला मंत्री नितेश राणे यांचं ओम गणेश निवासस्थानी आगमन झालं आणि कार्यकर्त्यांनी फटाक्यांची जोरदार आतषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात मंत्री नितेश राणे यांचं स्वागत केलं. पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मंत्री नितेश राणे यांचा त्रेचाळीस किलोचा केक कापून वाढदिवस साजरा केला. कणकवलीत ओम गणेश निवासस्थानी त्यांनी शुभेच्छा स्वीकारल्या. मंत्री नितेश राणे यांना शुभेच्छा देण्यासाठी कानाकोपऱ्यातून जनसागर लोटला होता. मंत्री नितेश राणे यांचा मंत्री झाल्यानंतरचा हा पहिलाच वाढदिवस असल्यानं कार्यकर्त्यांमध्ये जोरदार उत्साह होता. यावेळी जिल्हा भाजपा अध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनोज दळवी, बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर, शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सावंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत, रणजित देसाई, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, शिवसेना महिला जिल्हाप्रमुख दीपलक्ष्मी पडते, भाजपा महिला जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, दिलीप तळेकर, मिलिंद मेस्त्री, संतोष कानडे, अभित नाईक यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.